मित्र हो नमस्कार. महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा झाली आहे. या निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्षांनी उमेदवारांची चाचपणी करायला सुरुवात केली आहे. मुंबईत तर rajthackeray आणि udhavthakkarey एकत्र महापालिका लढवण्याची तयारी करतायत, पण सत्ताधारी महायुतीत मात्र स्वबळाची चर्चा रंगताना दिसते. महाराष्ट्राच्या ज्या जिल्ह्यांमध्ये अजित पवार आणि शिंदे गटाची ताकद आहे अशा जिल्ह्यांमध्ये भारतीय जनता पक्षाने सुद्धा आपली ताकद वाढवायला सुरुवात केली आहे. भारतीय जनता पक्षामध्ये इतर पक्षांमधून पक्षप्रवेश होत आहेत. भारतीय जनता पक्षाला सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपलं वर्चस्व निर्माण करायचं आहे आणि यामुळेच या महायुतीमध्ये कुठेतरी स्वबळाची चर्चा रंगताना दिसते. शिंदे गटाने तर महाराष्ट्रातील सर्वच पंचायत समित्या आणि जिल्हा परिषदांमध्ये आपल्या उमेदवारांची चाचपणी केली आहे. त्याचबरोबर अजित पवार गटाने सुद्धा जोरदार तयारी केली आहे. त्यामुळे महायुतीत जागा वाटपावरून वाद निर्माण होण्याची चिन्ह स्पष्ट जाणवत आहेत. जिल्हा परिषद आणि महानगरपालिकांच्या काही अशा जागा आहेत जिथे शिंदे गटाचं किंवा अजित पवार गटाचं वर्चस्व आहे. या जागा जिंकण्याचा विश्वास भारतीय जनता पक्षाला सुद्धा वाटतोय. त्यामुळे भारतीय जनता पक्ष सेम जागांवर आपली ताकद वाढवतोय. रत्नागिरी जिल्ह्यात भाजपचा एकही आमदार नाही, मात्र भारतीय जनता पक्षाने मागच्या काही दिवसात जे पक्षप्रवेश करून घेतलेत त्यावरून bjp झेडपीच्या किमान चाळीस टक्के जागांवर दावा सांगण्याची शक्यता दिसते. मात्र ही परिस्थिती शिंदे गटाच्या नेत्यांना मान्य नाहीये. मुंबई ठाण्यात सुद्धा सेम जागांसाठी bjp आणि शिंदे सेना आग्रही आहेत. त्यामुळे शिंदे गटाच्या काही स्थानिक नेत्यांकडून स्वबळाची मागणी होते. परंतु महायुती तुटल्यास भाजपला मुंबई महानगरपालिकेत मोठा फटका बसू शकतो. ही रिस्क भारतीय जनता पक्षाला परवडणारी नाहीये. त्यामुळे महायुती टिकवण्यासाठी भारतीय जनता पक्ष सामंजस्याने तोडगा काढेल, याशिवाय सध्या तरी गत्यंतर नाहीये.